आणि बघा, ही मंडळातली पोरं आहे ती विजयनगरची जगदंबा. हा किती लांब गेलेला मुलगा पेन आणण्यासाठी गेलेला, पेन घेऊन आला चॅनलचं नाव लिहायला. हे बघा, सगळे हातावर लिहून घेतात.
नंबर हा.
रुका.
Channel.
So hey guys, what's up, welcome back to another vlog. So काल तुम्ही बघितलं आपल्या प्रतीक्षा नगरमध्ये सर्व देवींचं मी तुम्हाला दर्शन दिलं आहे. जेवढ्या देवींचं नाव गाजतं त्या सर्व देवींचं आपण दर्शन घेतलं आहे. सो आत्ता वेळ आली ते अँटॉप हिलमध्ये दर्शन घेण्याची. आत्ता मी चाललो अँटॉप हिलमध्ये. अँटॉप हिलमधल्या सर्व देव्या कवर करणार आहे मी. आता बघत अजून किती देव्या आहेत आणि कोणत्या कोणत्या रूपात आईंचं दर्शन भेटतं आपल्याला, विराजमान आहेत. सो आपण जाऊयात आणि दर्शन घेऊया. तुम्ही सुद्धा एकदा नक्की या. सो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जा फटाफट सबस्क्राईब करा आणि ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक करा. तर चलो बाय बाय. सो आत्ता मी आलो आहे अँटॉप हिलमध्ये आई भवानी, अँटॉप हिलची आई भवानी या देवीचं दर्शन घ्यायला. सो आपण आता ही देवी बघूयात आणि या देवीचं दर्शन घेऊया. मित्रांनो, मूर्ती बघा किती सुंदर वाटते देवीची. डेकोरेशन सुद्धा खूप सुंदर केलं आहे. सो गाईज, आपलं अँटॉप हिलची आई भवानी या देवीचं दे दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर मूर्ती होती. सर्वात पहिली मूर्ती आपण बघितली अँटॉप हिलची आई भवानी. आता आपण बघूया अँटॉप हिलमध्ये अजून कोणत्या मूर्ती आहेत. सो त्या देवींचं सुद्धा आपण दर्शन घेऊयात आणि या देवासुद्धा कव्हर करूया अँटॉप हिलमधील सर्व. खूप सुंदर डेकोरेशन आहे. आता आत्ता मी आलो आहे विजयनगरची आई भवानी या देवीचं दर्शन घ्यायला. सो तुम्ही सुद्धा नक्की दर्शन घ्या. डेकोरेशन बघा किती सुंदर वाटतंय. सो गाईज, आपलं विजयनगरची आई भवानी या देवीचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर मूर्ती आणि उंच मूर्ती होती. तर आत्ता आपण बघणार आहोत अगदी या मंडळाच्या बाजूची देवी म्हणजेच बाळगोपाळ मित्र मंडळ विजयनगरची महालक्ष्मी देवी. सो ह्या देवीचं सुद्धा आपण दर्शन घेऊयात. तर आपण आलो आहोत बाळगोपाळ मित्र मंडळ विजयनगरची महालक्ष्मी या देवीचं दर्शन घ्यायला. सो तुम्हाला मी आता ही देवी सुद्धा दाखवतो. बघा, अगदी छोटीशी गल्ली आहे, त्या गल्लीमध्ये ही देवी विराजमान आहे. तुम्ही विचार करा या देवीचं आगमन कसं होत असेल इथून. अगदी छोटीशी गल्ली आहे बघा, केवढीशी जागा बघा या गल्लीमध्ये. समोरच देवीचं मंडप आहे, आई विराजमान आहे समोरच, आईची मूर्ती आहे इथे.
मेरे दोस्त के पास है गोप्रो, वो मोटो व्लॉगिंग करता है ना, उसके ऊपर भी लाइव चलता है। उसके पास जी नाइन हंड्रेड है ना, वो यूज करता है कैमरा।
सो गाईज, आपलं विजयनगरची महालक्ष्मी या देवीचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. अगदी छोट्याशा गल्लीमध्ये देवी विराजमान आहे. सो आता आपण दुसरी देवी बघूयात कोणती आहे. तो चलो बघणार आहोत विजयनगरची माऊली या देवीचं दर्शन घेणार आहोत आपण आता. ही सुद्धा खूप उंच मूर्ती आहे. अँटॉप हिलमध्ये खूप मोठ्या मोठ्या मूर्ती आहेत. सो गाईज, आपलं विजयनगरची माऊली या देवीचं सुद्धा दर्शन झालेलं आहे आणि आत्ता आपण जाणार आहोत पुढच्या मंडळाकडे पुढच्या देवीचं दर्शन घेण्यासाठी. सो तुम्ही सुद्धा एकदा नक्की या इथे व्हिजिट करा. अँटॉप हिलला खूप उंच उंच मूर्ती आहेत. तर चला आपण आता पुढे जाऊयात आणि दुसऱ्या देवीचं दर्शन घेऊयात. सो गाईज, आत्ता आपण आलो आहोत विजयनगरची जगदंबा या देवीचं दर्शन घेण्यासाठी. ही मूर्तीसुद्धा खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. ही आईची मूर्ती ते विराजमान आहे. इथे छोटी मूर्ती ही सुद्धा खूप सुंदर वाटते. आणि बघा, ही मंडळातली पोरं आहे ती विजयनगरची जगदंबा.
मतलब भाई
बघा आपण आहे,
दादा आम्ही बी आहे इथे.
हा बघा आपण आहे इकडे.
हा
मंडळाचं नाव काय तुमच्या?
नाही
ओके ओके, चला बाय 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 बाय.
आम्ही हार जाईल.
मूर्ती बघा, खूप सुंदर मूर्ती वाटते. मित्रांनो, या मुलांना माझ्या चॅनलचं नाव पाहिजे, त्यामुळे लोक कुणाचा तरी फोन आणि वही पेन शोधायला गेलेत. त्यांना चॅनलचं नाव लिहून घ्यायचं आहे, त्यामुळे बघा सर्व पसरलेले आहेत. एक जण तिकडे गेलाय वही शोधायला गेलाय, वही आणि पेन. एक जण तिकडे गेलाय मोबाईल शोधायला गेलाय.
दादा नंबर येऊ का त्यांचा तुमच्या फोनमध्ये? त्यांच्या फोनमध्ये पाठ टाक दे म्हणून.
काय काम आणलं आणलं आणि वही आणि पेन आणलं आपल्या चॅनलचं नाव लिहून घ्यायला. लिही ना, A J lifestyle blog, A J
की माऊली
अरे त्याच्यावर उभा राहू
ठेव ना याच्यावर ठेव, ए जे
वीडियो में आए थे, वीडियो में आएगी तो
दिसतंय.
ओके, सबस्क्राईब कर द्या.
हा बाय
हा किती लांब गेलेला मुलगा पेन आणण्यासाठी गेलेला, पेन घेऊन आला चॅनलचं नाव लिहायला. हे बघा सगळे हातावर लिहून घेतात.
दादा नंबर हा
रुका.
चैनल
ए ओटा ओटा हो.
तू गटर में डाल.
सो गाईज, आपलं विजयनगरची जगदंबा या देवीचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर मूर्ती होती, आईची मूर्ती ते विराजमान होती आणि ते आपल्याला मुलं पण भेटले त्या मंडळातली. सो आत्ता आपण बघूयात पुढे अजून कोणत्या कोणत्या देवी आहेत आणि तुम्ही सुद्धा एकदा नक्की इथे व्हिजिट करा, या मंडळाला भेट द्या. तर चलो आता आपण पुढे जाऊयात. आत्ता मी आलो आहे अँटॉप हिलची आई माऊली या देवीचं दर्शन घेण्यासाठी. सो आत्ता आपण ही देवीसुद्धा बघूयात आणि ह्या देवीचं सुद्धा दर्शन घेऊयात. आणि मित्रांनो, ही देवीसुद्धा एका बिल्डिंगच्या आतमध्ये विराजमान आहे. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता बिल्डिंग.
ही देवीसुद्धा अगदी छोट्याशा जागेवर विराजमान आहे. तो आत्ता आपण ह्या देवीचं सुद्धा दर्शन घेऊयात. खूप सुंदर मूर्ती आहे इथे, पृथ्वीवर बसलेली आईची मूर्ती आहे. तुम्ही बघा तुमच्या डोळ्याने, मन प्रसन्न होईल तुमचं. मित्रांनो, ही देवी बघा किती सुंदर वाटते. इकडचं डेकोरेशनसुद्धा बघा. आपल्या अँटॉप हिलची आई माऊली, खूप सुंदर मूर्ती आहे. इकडचं डेकोरेशनसुद्धा बघा तुम्ही. मित्रांनो, इथे मागे सुद्धा बघा, इथे इस्रो आहे आपला, आपल्या भारताचा. खूप सुंदर देखावा केला या मंडळाने. सो गाईज, आपलं ह्या देवीचं सुद्धा दर्शन झालेलं आहे, अँटॉप हिलची आई माऊली. तुम्ही बघितलात किती सुंदर आणि सुरेख देखावा होता या देवीचा. तर चला आता आपण बघूयात अजून कोणत्या कोणत्या देव्या आहेत आपल्या अँटॉप हिलमध्ये. तर चलो. सो गाईज, आत्ता मी आलो आहे अँटॉप हिलमध्ये एका देवीचं दर्शन घेण्यासाठी, जिथे अँटॉप हिलचा महाराज हा गणपती बसतो त्या मंडळाच्या इथे, तिथे देवीसुद्धा बसते. सो आपण आता त्या देवीचं सुद्धा दर्शन घेऊयात, आतमध्ये जाऊया. गाईज, हे बघा, इथे अँटॉप हिलचा महाराज बसतो, तिथेच ही देवीसुद्धा बसते. खूप सुंदर मूर्ती ही सुद्धा. सो गाईज, आपलं अँटॉप हिलमधील आजचं सर्व देवींचं दर्शन झालेलं आहे. सर्व देवींचं म्हणता येणार नाही, कारण की अँटॉप हिलमध्ये खूप बऱ्याचशा देव्या आहेत. सो मला सर्व कव्हर करता येणार नाही एका ब्लॉगच्या माध्यमातून, खूप मोठा ब्लॉग बनेल. त्यामुळे मी जेवढं मला शक्य झालं तेवढं मी देवींचं दर्शन तुमच्यासाठी मी दाखवलेलं आहे आणि तुम्हीसुद्धा नक्कीच देवींचं दर्शन घेतलं असाल. सो चॅनलला सबस्क्राईब करा फटाफट, असं नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आणि नवीन नवीन देवींचं दर्शन घेण्यासाठी. सो जा फटाफट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा एकदा नक्की अँटॉप हिलमध्ये व्हिजिट करा. खूप सुंदर सुंदर आणि भव्य मोठ्या मोठ्या मूर्ती आहेत देवींच्या. तो चलो बाय बाय.